माझ्यासाठी विष सुद्धा प्राशन कर. देवा तुका म्हणे घोटी आणि विष अमृत तुझ्यासाठी. काय कारण आहे? काय कारण आहे? तर महाराज सांगतात, अवघी रूपे तुझी देवा वंदू भावे करू सेवा. विठाला विठाला. अभंगाचा शब्दाशः अर्थ तुमच्या समोर मांडलेला आहे. चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, आज सप्ताहाचं सप्ताहाचं चौथं वर्ष आहे. अखंड हरिनाम सप्ताहाला चौथ्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि चौथ्या वर्षामध्ये पदार्पण केल्याच्या नंतर मोठ्या उत्स्फूर्तीनं हा कार्यक्रम सोहळा साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी परिश्रम घेणारे गुरुवर्य वंशीकरजी बाबा यांचा सर्व काही शिष्य परिवार आणि या गावचे महान संत होऊन गेलेले अगोदरचे गुरुवर्य सखारामजी बाबा, या गावचं नाव जे आहे सुलतानपूर नाही, मेन परकीयांचं आक्रमण झाल्याच्या नंतर या गावचं नाव बदललं गेलं सुलतानपूर. पण या गावचं मेन गावाचं नाव आहे सिद्धपूर. आणि सिद्धपूर नाव ही कशान पडलं आज आम्हाला भगवान सिद्धेश्वराचं दर्शन घेतल्याच्या नंतर कळालं. विठाला विठाला. भाग्यवान मंडळी सिद्धपूरची. भगवान शंकराची ज्यावेळेस आम्ही ते भगवान शंकराचं पिंड बघितलं तर आमचं आम्ही महाराज लोक आज आतमध्ये गेलो आणि दर्शन घेतल्याच्या नंतर एक वेगळी अशी आभा तिथं प्रकट होती महाराज. आजचा जो सोहळा आहे, भगवंताचं नाव काय? सिद्धेश्वर. आणि अनादिकालापासून सिद्धेश्वर जिथं विराजमान आहे ते आळंदी ठिकाण आहे. कार्तिक वारी आताच झालेली आहे आणि कार्तिक वारीमध्ये भव्य दिव्य स्वरूपाचे सप्ताह झाले. आणि असं मला वाटते की हा कार्यक्रम दुसरी तिसरीकडे नसून हा प्रत्यक्ष आळंदीमध्ये कार्यक्रम आहे. विठाला विठाला. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव दैवताचे नाव.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी.